व्हिडिओ का?
म्हणून साजरा का करतो? तर याचं उत्तर कोण देऊ शकतो का मला? या दिवशीच आम्ही साजरा का करतो? तर याचं उत्तर आहे की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेत संविधानाला मान्यता मिळाली म्हणून आम्ही संविधान दिन साजरा करतो. जगातली सर्वात मोठी ही आमची संविधान आहे. त्यानंतर दुसरे की हे जे संविधान आहे हे तयार करण्यासाठी किती दिवस लागले आणि त्यासाठी कोणकोणत्या व्यक्तींनी कार्य केलं, तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान पूर्ण करण्यासाठी लागले. पुन्हा एकदा सांगतोय की दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान पूर्ण करण्यासाठी लागले. आणि संविधान कोणत्या भाषेत लिहिले गेलं, तर संविधान हे दोन भाषेमध्ये लिहिले गेलं, ते म्हणजे हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये. आणि हे जे पंडित नेहरूंची इच्छा होती की हे हस्तलिखित मध्ये लिहिलं गेलं पाहिजे आणि त्या त्या काळामध्ये कॅलिग्राफी येणारी जी व्यक्ती होती ती म्हणजे बिहारी नारायण रायजादा ही जी व्यक्ती आहे, या व्यक्तीने हे हस्तलिखित लिहिण्याचं काम केलं आणि त्यांना ते देण्यात आलं. जगात
शिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.